नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज आपण लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या बनवूया. त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते मी आता दाखवते. इथे लाल भोपळा आहे, एक वाटी मी किसून घेतलेला आहे, बारीक साय किसणीने किसून घ्यायचा. गव्हाचं पीठ लागेल तसं गव्हाचं पीठ ॲड करायचं. कोथिंबीर, पांढरे तिळे, जिरे, ओवा, चवीनुसार मीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, हळद, मिरची पावडर आणि हिंग एकत्र मळून घेऊया. त्याआधी आपल्याला भोपळा आहे ना एक पा पाच ते दहा मिनिटं वाफून घ्यायचा आहे. आता इथं कढई ताप कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आणि हा किसून घेतलेला भोपळा आपण इथं भोपळा चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायचा आणि पाच मिनिटासाठी ना याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि याला वाफ काढून घेऊ. इथं आता आपला पाच इथं आता आपला पाच मिनिटं भोपळा चांगला शिजून झालेला आहे, चांगला नरम झालाय असा. आता आपण पीठ मळून घेऊ. इथं आता आपण किसून घेतले किसून आणि चांगला शिजून घेतलेला भोपळा टाकला. त्याच्यामध्ये लाल मिरची, हळद, हिंग हे टाकून घेऊ. पांढरे तीळ दोन चमचे, जिरे दोन चमचे आणि ओवा एक चमचा, हे सर्व आपण याच्यात ॲड करू. कोथिंबीर, दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने चांगले आपले तिखट पुऱ्या अशा कुरकुरीत आणि छान लागतात. आणि आता आपल्याला लागेल ते तसं आपण हे गव्हाचं पीठ ॲड पीठ ॲड करू याच्यामध्ये. तर मी चार चमचे टाकले, आता लागेल तसं घेऊ. चवीनुसार मीठ.
आता हे सर्व साहित्य टाकलेले आपण चांगल्या याचा एक पिठाचा गोळा मळून घेऊ. त्यानंतर तिखट पुऱ्या बनवू. आता यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी नाही घ्यायचं आहे. जो भोपळा किसून घेतलेला आहे त्याच्यामध्ये जितकं आपल्याला गव्हाचं आणि तांदळाचे दोन चमचे जितकं पीठ ॲड होईल तेच टाकून आपल्याला याचा चांगला असा गोळा मळून घ्यायचा. जास्त कडकही नाही मळायचा, आपलं जसं चपात्यांसाठी पीठ मळतो त्यात तसंच मळून घ्यायचं आहे. जास्त गव्हाचं पीठ किंवा कोणतंच पीठ जास्त ॲड नाही करायचं, कारण मग आपल्याला भोपळ्याची चव फार कमी लागेल, पिठाची चव जास्त लागेल. इथं आपला हा मळून झालेलं आहे पीठ. आता आपण याचे गो गोळे बनवू आणि पुऱ्या बनवून घेऊ. इथं आपण आता आहे ना पुरीसाठी लाटून घेऊया. थोडं थोडं आपल्याला खाली पीठ पण लावायचं. पूर्ण असं चपातीच्या साईजचं लाटून घेतल्यानंतर आपण अशा छोट्या छोट्या झाकणाच्या साहाय्याने याच्या पुऱ्या सर्व पुऱ्या बनवून घेऊ. अशा साईजमध्ये आता इथं आपण पुऱ्या बनवून घेऊ. अशा साईजमध्ये आता आपण इथं पुऱ्या पुर सर्व पुऱ्या बनवून घेऊ. अशा प्रकारे आपल्या सर्व लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या बनवून झाल्या. आता आपण तळून घेऊ. तेल थोडं चांगलं गरम होऊन द्यायचं आणि मग एक एक पुरी याची तळून घ्यायची. बघू शकता इथं कशी टम्म फुगली पुरी. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ.
अशा प्रकारे इथं आपल्या आता सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू. अशा प्रकारे आपल्या लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या, पौष्टिक पुऱ्या तळून झालेल्या आहे. तुम्हाला जर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.